नको वाटतं मला ह्यो. आता नको वाटतं व्हिडिओ बनवायचं नको. मी आता बंद करणार आहे सगळं. <laughs>
एवढ्यात थकलास ए बाळा, अरे तू एवढ्यात थकलास. <laughs> तू कलाकार आहेस ही गोष्ट लक्षात ठेव. आणि ह्या समाजाकडे बघून जर हे सगळं बंद करत असशील तर तू कसला कलाकार? अरे बाळा, समाज म्हणजे दुतोंडी आहे. काय आहे? दुतोंडी. इथं समाज ना सुखाने मरू देतोय ना सुखाने जगू देतोय, कारण हा समाज आहे. आणि ह्या समाजाला जर घाबरून तुझ्यातला कलावंत जिवंतपणे जाळतोयस तू, काय वाटत असेल त्या कलाकाराला?